मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया. धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय आणि अठ्ठावीस वचन आम्ही असे वाचतो. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. देवाचा नियम मनुष्याच्या विवेक नियमांना मनुष्याला कधीही पाप करण्यापासून प्रतिबंध करीतो आणि अडवत राहतो. मनुष्य आपले पाप आपल्या पापी स्वभावामुळे विचार करीतो की ते त्याच्यासाठी एक ओझे आहे, जसे की गुलामांना साखळ्यांनी जखडतात तसे समजतो. म्हणूनच ते ह्यांना फेकून देऊ इच्छितात, म्हणजेच ते त्याच्या अधीन राहू इच्छित नाहीत, जेणेकरून ते त्यांच्या पापांनी प्रभावित झालेल्या त्यांच्या इच्छा पूर्ण करू शकतील. पापाचा परिणाम नरकाची शिक्षा आहे आणि मनुष्य या शिक्षेपासून कधीच वाचू शकत नाही. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त मनुष्याला आपल्या जवळ बोलवित आहे. प्रभू येशूने मनुष्याला पाप आणि पापाच्या परिणामापासून वाचविण्यासाठीच स्वतःचे बलिदान त्या वधस्तंभावर दिले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत उठला. आणि आता जो कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवितो तो आपल्या सर्व पापांपासून सुटका मिळवितो आणि त्याचे तारण होते. तुम्ही सुद्धा तुमचे पाप आणि पापाचा प्रभाव व त्याचे परिणाम यापासून मुक्त होऊ इच्छित नाही का? असे करण्यास प्रभू तुमचे सहाय्य करो, हीच आमची देवाजवळ तुमच्यासाठी प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.
मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया. धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया.